बाभुळगाव नगरपंचायत समोर सफाई कर्मचाऱ्यांनी तब्बल तीन तास ठिय्या आंदोलन केले. शहरातील स्वच्छतेची धुरा वाहणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आज नगरपंचायत प्रशासनासमोर तब्बल तीन तास कामबंद तीव्र आंदोलन केले. विशेष म्हणजे या आंदोलनाकडे नगरपंचायत अध्यक्ष आणि सत्ताधिकारी नगरसेवकांनी पाठ फिरवली असताना केवळ एक सत्ताधिकारी काँग्रेसचे नगरसेवक आंदोलकांच्या भेटीला पोहोचल्याने शहरात चर्चेला उधाण आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सफाई कर्मचाऱ्यांचे इतर भत्ते थकीत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण होते. वारंवार अध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांना तोंडी तक्रार देऊनही दखल घेतली जात नसल्याने आज सकाळी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले. आंदोलन सुरू होऊन दोन तास उलटल्यानंतरही सत्ताधारी पक्षाचे केवळ एक नगरसेवक घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी कर्मचाऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि प्रशासनाशी बोलून हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. मात्र सत्ताधिकारी गटातील इतर सहकारी कुठे आहेत असा सवाल आता सफाई कर्मचाऱ्यांकडून विचारला जात आहे. परिस्थिती हाताबाहेर जाईल असे होऊ नये म्हणून फक्त कर्मचाऱ्यांचा संयम सुटत असताना आणि आंदोलनाची धार वाढत असताना सत्ताधिकारी गटातील केवळ एक नगरसेवक घटनास्थळी दाखल झाले होते. उपस्थित असलेल्या एकमेव सत्ताधिकारी नगरसेवकांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. प्रशासकीय स्तरावर काही तांत्रिक अडचणीमुळे पगार रखडले आहेत. मी स्वतः मुख्याधिकाऱ्यांशी बोलून हा प्रश्न मार्गी लावतो असे आश्वासन त्यांनी तोंडी दिले. मात्र आपल्याच पक्षाचे इतर सहकारी या आंदोलनापासून दूर का राहिले याचे उत्तर गुलदस्त्यात आहेत.